गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर आज आम्ही चाललो आहो म्हैसमाळला. तर म्हैसमाळला दोन तीन ठिकाणी जायचं आहे, तर तुम्ही चला. आणि रस्ता थोडंफार खराब आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ हलत आहे, त्यासाठी थोडे माफ करावा. आणि बघा निसर्ग किती छान फुलून आला आहे आणि पाऊस पडल्यापासून या डोंगर भागामध्ये खूप छान हिरवगार आणि पाणीसुद्धा म्हणजे छोटे छोटे तलावसुद्धा आहे, तर खूप छान वाटतं. तर जे काही स छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचे लोकं असतात, शहरातले लोकं असतात, तर या ठिकाणी नक्की जातात आणि निसर्ग खूप छान दिसतो इथून. तर चला आपणही जाऊया. तर सुरुवातीला निघताना आम्हाला असं वाटलं तर रस्ता खराब असेल, पण एक साईडचा रस्ता चांगला होता म्हणून आम्हाला जायला सोपं झालं. इथून आम्ही निघालो होतो बालाजीच्या मंदिराला. तर बालाजीचं मंदिर इथून अगदी जवळच आहे, रस्त्यावरती थोडं आतमध्ये जावं लागतं तीन ते चार किलोमीटरमध्ये. आणि आतमध्ये गेल्यानंतर असं सुंदर आणि भव्य असं मंदिर आहे. तर हा एंट्रन्स आहे आणि गाड्यासुद्धा लावायला जागा आहे. आणि हो, तुम्हाला पार्किंगचे पैसे द्यावे लागतात इथं. आणि सुरुवातीला बघा हे काहीसं अशी मूर्ती इथं आहे. त्यानंतर सु जाताना बाहेर चपला काढायच्या असतात आणि हे त्याचं मुख्यद्वार आहे. तर इथं बाहेर चालताना थोडं सांभाळून चालावं लागतं, कारण गाई म्हशी चरत असतात इथं. त्यानंतर मध्ये गेल्यानंतर इथं उत्तम अशी भोजनाची सोय आहे. सत्तर रुपये प्लेटप्रमाणे इथं जेवण मिळतं आणि हे असं भव्य असं मंदिर आहे. तर आमचं दर्शन घेऊन झालं आहे, आम्ही प्रसादही घेतला आहे आणि फोटोज वगैरे फक्त बाहेरून बाहेरून तुम्हाला अलाऊ असतं, आतमध्ये नाही, म्हणून मीही बाहेरूनच काढत आहे. आणि मंदिरावर रेखीव अशा मूर्त्या लावलेल्या आहेत आणि काम अगदी सुंदर केलेलं आहे मंदिराचं आणि स्वच्छता आणि खूप निर्मळ वातावरण आहे आणि कंटिन्युअसली मंत्र इथं चालू असतात. आणि बरेचसे परदेशी प पर्यटकसुद्धा इथे होते आणि सहली आल्या होत्या, काही कॉलेजचे मुलं मुली सगळे एकत्र आले होते. खूप छान परिसर आहे आणि मंदिरही छान आहे. तर तुम्हाला तसं माझ्या व्हिडिओ थ्रू दिसत आहे. आणि त्यानंतर ही असं एक ठिकाण आहे की मला जिथं म्हणजे ज्या ठिकाणी मी जाते तिथली मला फील येते. म्हणजे नाशिकला आम्ही जेव्हा जातो वणीच्या देवीवरती, तेव्हा जिथं म्हणजे असं तिथं उभं राहिल्यावरती असं उंच ठिकाण, पहाड जशी फिलिंग येते ना, तसं या ठिकाणी वाटत होतं. आणि जाताना बघा आम्हाला हे एक उंबराचं झाड दिसलं. मंदिराच्या अगदी समोरच आहे. अगदी मोठाली अशी उंबरं आहे याला आणि खूप सुंदर मोठं झाड हे झालेलं होतं आणि खूप गोडही आहे, पण आम्हाला ते पाडता नाही आली आणि जी खाली पडली होती ती खराब होती, त्यामुळे आम्ही हे उंबर काही खाल्लं नाही. आणि मग तिथून पुढे निघालो आणि या रस्त्यावरती पुढे ज्ञानेशला दगड टोचले म्हणून रडणं चालू होतं आणि मला इथं मारलं, मला इथं मारलं म्हणून रडत होता. मग त्याला उचलून घेतलं आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो.
तर इथं हॉर्स रायडिंग आहे, छोट्या गाड्या आहेत, मुलांना बरंचसं काही तुम्हाला खायचं घ्यायचं असेल तर दुकानंसुद्धा आहेत, पण एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात एक दोन रुपया, ते तर सगळ्याच ठिकाणी असतं. त्यानंतर आम्ही इथून निघालो. तर बघा किती नयनरम्य असा परिसर आहे आणि रस्ताही खूप छान आहे मध्ये आल्यानंतर. तर इथून आपण जाणार आहोत एका पटांगणावरती. तर बघा इथं आम्ही येऊन पोचलो आहे आणि इथं आम्ही खात आहे टिफिन, म्हणजे आम्ही जे पास्ता आणला होता तर तसं आम्ही घरीच जेवण करून आलो होतो. त्यानंतर इथं थोडंफार भूक लागली होती म्हणून हे डब्यात थोडं पास्ता आणला, तर ते सगळेजण थोडं थोडं खात होते आणि आम्ही येत होतो तर ताई आणि निधूलासुद्धा घेऊन आलो होतो सोबत. आणि इथं ही अशी खोल दरी आहे आणि सगळ्यात सुंदर इथं मला खूप आवडलं होतं. आणि हे जे ठिकाण आहे ते आम्ही मागच्या वर्षीसुद्धा खूप एन्जॉय केलं होतं आणि यावर्षीसुद्धा खूप गर्दी आहे आणि खूप छान वातावरण आहे. आणि आज आम्ही आलो होतो की पाऊस येणारच, या ठिकाणी रोज पाऊस येतोच, पण नेमका आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी इथं पाऊसच नव्हता आणि सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी होती, जाण्या येणारे खूप गर्दी होती. आणि जे वेरूळला किंवा भद्रा मारुतीला जातात तर ते या ठिकाणी नक्की येतात पावसाळ्यामध्ये. तर बघा असं काहीसं छोटंसं मस्त तळं आहे आणि या ठिकाणी आपण परत येणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आपण पोहोचलो आहोत म्हैसमाळच्या दुसऱ्या हिल स्टेशनवरती, म्हणजे इथं आहे रेडिओ स्टेशन आणि त्यानंतर रेडिओ स्टेशन म्हटल्यापेक्षा इथं टॉवर आहे, तर त्या टॉवर आहे त्यामुळे हे प्रसिद्ध आहे ठिकाण. आणि इथं मधुमक्का, चहा, नाश्ता सगळं मिळतं आणि इथं दोन तीन किलोमीटरचा ट्रेकसुद्धा आहे. जर तुम्हाला आवडत असेल करायला तर तुम्ही करू शकता. तर आम्हीही निघालो होतो पुढे आणि तुम्हाला दाखवतेच की टॉवर कसं आहे. तर चला बघूया. तर मी मधुमक्का नाही भुजला कारण आपल्याला सुद्धा मधुमक्का भाजायचा आहे, तर तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल पुढे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या चॅनलवरती पब्लिक वाढेल आणि आपलं चॅनल ग्रो होईल. तर तुमची साथ ही खूप महत्त्वाची आहे. तर चला बघूया, हे जे मागे माझ्या मागे दिसत आहे ते हे आहे टॉवर. तर या ठिकाणी फोटोज व्हिडिओ काढतात आणि हे जे आहे बॅक साईड, तर इकडनं छत्रपती संभाजीनगरचे काही घरं दिसतात आणि मध्ये आतमध्ये छोटे छोटे गाव आहेत ते सुद्धा दिसतात आणि तलाव असं दिसत असतं. तर हे ते मेन टॉवर आहे. तर मुलांना इथं छोट्या गाड्यांमध्ये बसायचं होतं म्हणून त्यांचा हट्ट चालू होता. तर म्हटलं चला ठीक आहे बसून घेऊया. तर मग त्यांना तिथं आम्ही गाडीमध्ये बसवलं. दोघंही खूप छान एन्जॉय करत होते आणि इथं फोटोज काढणारे म्हणजे इतके होते, कॅमेरे घेऊन आले होते. आम्हाला तिथं फोटो काढायला मिळालंच नाही कारण मुलांचीच गर्दी होती तिथं. आणि दोघीही माझी मुलं अशा इलेक्ट्रिक गाडीमध्ये बसले आहे आणि त्यांना खूप आनंद होत होता की आम्ही या गाडीत बसलो. त्यानंतर ज्ञानेशला एक फेरी मारल्यानंतर त्याला कसं तरी होऊन आलं. मग तो म्हटला मम्मी मला नाही बसायचं, पण मग कसं पैसे दिल्यानंतर थोडंफार तर आपण एन्जॉय केलंच पाहिजे. त्यानंतर त्याने एक फेरी कंप्लीट केली, तर नंतर मग भूमीच बसली एकटी.
तर बघा अशा प्रकारे काहीशी खेळणी असतात तिथं, मुलांना ॲट्रॅक्ट करतात आणि त्यांचाही म्हणजे ह्या लोकांचाही धंदा असतो त्यावरतीच, म्हणजे पोटापाण्याचा विषय असतो. तर ठीक आहे, एखाद दिवस आपणही मुलांना एन्जॉय करू द्यायचं असतं. तर बघा ज्ञानेशने इथं मला बाय केला आणि त्याला म्हणायचं होतं मम्मी मला उतरायचं आहे. तर इथं त्यांचा हा छोट्याशा गाडीचा ट्रेक झाला. त्यानंतर आम्ही निघालो पायी ट्रेक करण्यासाठी. तर खाली उतरायचं आणि लांब सडक असा रस्ता आहे, त्यामध्ये आपण म्हणजे असं आरामात चालू शकतो. मस्त नयनरम्य आणि मोकळं आणि फ्रेश वातावरण आहे. तर आम्ही मुलांसोबत खेळण्यासाठी बॅट बॉल आणत असतो नेहमी, पण यावेळेस आम्ही विसरलो. तर असेच पडत होते मुलं आणि खूप एन्जॉय करत होते. आम्हीही चाललो होतो हळूहळू, दोघंजण गप्पा मारत चाललो होतो. आणि काहीशे मुलं बघा इथं खेळतसुद्धा होते आणि मोठे मुलंसुद्धा होते, तेही खेळा म्हणजे खेळत म्हणजे पकडापकडी किंवा लपंडाव असे खेळत होते. त्यानंतर आम्हीही पुढे गेलो तर दोन ते तीन किलोमीटरचा ट्रेक होता, तेवढा आम्ही चाललो. त्यानंतर थोडंसं वातावरण पावसाचं झालं तर म्हटलं इथं जंगलात नको, तर चला आपण पुढं जाऊया, म्हणून आम्ही पुढं निघालो. तर बघा तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ तर नक्की नक्की कमेंट करून सांगा. तर बघा वरतून असं नयनरम्य परिसर दिसतो, म्हणजे पूर्ण हिरवंगार डोंगर आणि खूप छान दिसत आहे. तर चहूबाजूला असंच होतं. तर आम्ही इथून ट्रेक कंप्लीट केला आणि पुढे आलो. तर येताना आपण जो तलाव बघितला होता तर त्याच तलावाशेजारी बसून आम्ही मक्याची कणसं आणली होती, तर ती आम्ही भाजत होतो. तर भाजायसाठी आम्ही घरूनच सगळं सामान घेऊन आलो होतो. आणि इथं मी थोडा वेळ बसले, काही ज्ञानेश बसला, काही त्याचे पप्पा बसले आणि हवा इतकी होती ना, तर त्यामुळे आग पेटायला खूप वेळ लागला होता. आणि शेवटी कसं आहे ना, कर काहीतरी करण्यामध्ये आणि ते असं नवीन करण्यामध्येच मज्जा असते. तर मुलंही छान खेळत होती. आम्ही तोवर कणसं भाजली आणि खूप छान वाटत होतं, मज्जा येत होती करायला काहीतरी नवीन. आणि आम्ही कणसं भाजत होतो तर सगळे आम्हाला बघत होते आणि नवलही वाटत होतं. तर खूप छान आमची ट्रिप झाली या संडेची. तर नवीन नवीन काहीतरी ट्राय करणं हे म आपल्या जीवनामध्ये हेच असतं, नवीन काहीतरी ट्राय करून बघायचं, छान वाटतं. तर आम्हीही कणसं भाजण्याचा ट्राय केला. नेक्स्ट टाईम बघू अजून दुसरं काही ट्राय करता आलं ते करू. तर आम्ही तर कणसं भाजून घेत होतो. आम्ही छोटे छोटे केले होते कारण ते आग एवढी पेटत नव्हती. त्यानंतर म्हटलं ते भाजलं गेलं पाहिजे, पण पूर्ण कणसं आमची भाजली गेली. तोपर्यंत ज्ञानेश, भूमी आत्यासोबत त्या तलावाच्या शेजारी फिरत होते, म्हणजे ते खेळत होते, काही बसले होते, गप्पा मारत होत्या. आणि आम्ही इथं कणसं भाजायचा कार्यक्रम आमचा चालू होता.
इकडं बघा बरं.
तर आमचं सगळं आवरून झालं, म्हणजे जी कणसं भाजली होती ती खाऊन झाली होती आणि सगळं जी आग लावली होती ती विझवली होती. आणि त्यानंतर ह्या म्हशी अशा तिकडनं चरत आल्या होत्या आणि आमचीही जायची वेळ झाली होती. तर आम्ही मारुतीचं दर्शनसुद्धा केलं. बस ते मला व्हिडिओमध्ये दाखवता नाही आलं. आणि मला हे म्हणत होते काय गप्पा मारते त्यांच्यासोबत, तर म्हटलं नाही मी गप्पा नाही मारते, मी सांगते की व्हिडिओमध्ये की आम्ही आता घरी चाललो आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.